मस्साजोगच्या ग्रामस्थांच्या शिष्टमंडळानं अजित पवारांची भेट घेतलेली आहे. सरपंच देशमुख हत्या प्रकरणी कारवाई संदर्भात अजित पवारांना माहिती देण्यात आलेली आहे. तसंच तपासासंदर्भात देखील चर्चा झालेली आहे. आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी देशमुख कुटुंबियांची आहे.
मुख्यमंत्री अजितदादांपर्यंत यांनी मांडलेले आहेत. Kashid, Saam TV, Beed.
मस्साजोगच्या ग्रामस्थांच्या शिष्टमंडळानं अजित पवारांची भेट घेतलेली आहे. सरपंच देशमुख हत्या प्रकरणी कारवाई संदर्भात अजित पवारांना माहिती देण्यात आलेली आहे. तसंच तपासासंदर्भात देखील चर्चा झालेली आहे. आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी देशमुख कुटुंबियांची आहे.
मुख्यमंत्री अजितदादांपर्यंत यांनी मांडलेले आहेत. Kashid, Saam TV, Beed.